मी विनोद आप्पासो मोरे, वय वर्ष एकसष्ट, सेवानिवृत्त आहे आणि माझ्या डोळ्याचा थोडासा प्रॉब्लेम होता बरेच दिवसातून आणि त्यामध्ये मला या दवाखान्याबद्दल बरीचशीच माहिती असल्यामुळं मी हा दवाखाना निवडला आणि महात्मा फुले योजनेतून मला ऑपरेशनकरता जो लाभ मिळाला आणि त्याबद्दल मी शासनाचे प्रथम आभार मानतो. आणि नंतर या हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर डॉक्टर अभिनंदन पाटील सर यांनी चांगले मार्गदर्शन केले आणि चांगली माहिती दिली आणि तिने उत्कृष्ट असं माझं डोळ्याचं ऑपरेशन केलेलं आहे. आणि ऑपरेशन थिएटरमध्ये मी गेल्यानंतर तिथली सुविधा अतिशय छान आणि तिथे गेटपासून ते आत ऑपरेशन थिएटरपर्यंत अतिशय प्रत्येक स्टाफ त्या त्या पद्धतीनं काळजी घेऊन त्या थिएटरच्या टेबलापर्यंत आम्हाला व्यवस्थित पोचवलं आणि डॉक्टर पाटील सर यांनी योग्य सर्जरी केली. जवळजवळ अडीच तीन तासाची ती सर्जरी होती आणि खरोखरच त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्जरी केली आणि मी आता पूर्ण मला चांगल्या डोळ्याने दिसतं आहे. आणि मी या अनुराधा आय हॉस्पिटलचे मनपूर्वक आभार मानतो. इथला स्टाफ, इथले डॉक्टर आणि सर्व स्वच्छता पाहून मी खरोखरच खूप आनंदी आहे. आणि माझी इतरांनासुद्धा विनंती आहे की जर आपल्याला आपल्या डोळ्यासाठी जर योग्य दवाखाना निवडायचा असेल तर तो अनुराधा हॉस्पिटल निवडावं, कारण मला ह्या या ठिकाणी अनुभव मिळालेला आहे. धन्यवाद. Thank you.